प्रश्न अगदी साधा आहे माझा की शिक्षकांना समस्या तर बऱ्याच असतात आणि जेव्हा शिक्षक आमदारकीची निवडणूक निघते तेव्हा इझिली सगळे जे उभे असलेले आमचे प्रतिनिधी आहेत ते आम्हाला अवेलेबल असतात, पण ज्यानंतर हे फिनिश होतं त्यानंतर त्यांच्यापर्यंत रीच आउट होण्याचं प्रॉपर चॅनल काय ते समजावं, हा माझा एक अगदी प्रांजळ प्रश्न आहे.
ते चांगला प्रश्न मॅडम तुम्ही विचारला आणि म्हणून त्याच्याकरता एक विजन डॉक्युमेंट आम्ही बनवलेला आहे. त्याच्याकरता प्रत्येक जिल्हा किंवा तालुकानिहाय कॉर्डिनेटर्स ठेवण्याचा आमचा मानस आहे. ऑनलाईन पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी 24x7 helpline आमचा देण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये राहणार आहे. शिक्षक भवन त्या ठिकाणी म्हणतोय ते 24x7 helpline number आपण देतो आहोत. आणि त्याच पद्धतीने कॉर्डिनेटर्स, ज्या ज्या जिल्ह्याला कॉर्डिनेटर्स किंवा लायझनिंगसाठी पर्सन आपलं कुठेही नुसतं शिक्षकाच्या रिलेटेड नाही, शिक्षक इतर जरी काही कामं असले, काही मेडिकल एमर्जन्सी असलेल, काही आम्ही वर्षानुवर्ष समाजकार्यामध्ये त्या ठिकाणी व्यस्त आहे, त्याच्यामुळं आम्हाला ती सगळी ज्ञात आहे की अनेक लायझनिंग गव्हर्नमेंट एजन्सीजची कुठेही अडीअडचण आल्या तर आपल्या या नेटवर्कला आपण कळवा, निश्चितपणाने आम्ही आपल्याला त्याच्या माध्यमातून मदत करू. जिल्हावार संपर्क कार्यालय देखील आम्ही ठेवणार आहोत आणि भविष्यात त्या त्या जिल्ह्यामध्ये एखादा विशिष्ट वार किंवा तारीख त्यावेळेस त्या ठिकाणी एक लोकप्रतिनिधीमधून मी उपस्थित राहणार आहे आणि त्या दिवशी आपल्या सोयीनुसार ज्यावेळेस आपल्याला शक्य होईल त्यावेळेस आपण माझी भेट घेऊन आपल्या प्रश्न समस्या काय असतील तर निश्चितपणाने मला सांगा, त्याची शाश्वती मी या निमित्ताने आपल्याला देतो.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कोल्हे विवेक बिपिन दादा, माणूस कामाचा, मित्र हक्काचा. पहिल्या पसंतीचे मत देऊन विजयी करा.